कशाला खर्च केले?
पंतप्रधान कार्यालय आणि विधान.
निवासस्थानावर. आपण जो खर्च करू पाहतोय तो कुणाला खर्च करू पाहतोय? आमदारांना, जे चार चार लाख पाच पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतायत तिथं. ज्यावेळेस आमदार निवास पाडण्याचा निर्णय घेतला तो काही आमच्या काळात झाला नाही, तो झाला मागच्या भाजपा शिवसेनेच्या सरकारच्या काळामध्ये. आणि पाडल्यानंतर आता जे आमदार तिथे येतात त्या आमदारांना राहण्याची व्यवस्था नसल्यामुळं एक काही रक्कम त्यांना द्यावी लागते. तर आता ती जागा मोकळी झालेली, परवानग्या सगळ्या आलेल्या आहेत आणि ते एकट्याकरता कुणाकरता नाही आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे मिळून साडेतीनशे आमदार आहेत, त्याच्यातले थोडा वेळ पन्नास आमदार मंत्री, राज्यमंत्री, सभापती, उपसभापती आणि उपाध्यक्ष, उपसभापती हे सोडून द्या, तरी तीनशे लोकांची आज राहण्याची गैरसोय ही मुंबईमध्ये होत असते. ते त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातली कामं घेऊन येतात आणि एकाच दिवशी तो काही खर्च होणार आहे अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळं तेवढी खर्च करण्याची निश्चितपणे आमदारांना व्यवस्थित राहण्याची व्यवस्था होण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्याला तो निर्णय घ्यावा लागला. जर नाही घेतला तर खूप मोठ्या प्रमाणावर तेवढ्या आमदारांना भाडं, घराचं भाडं म्हणून द्यावं लागतं आणि तो खर्च काढला तर तोही दर महिन्याला आपल्यावर जास्त पडतो. बारा महिन्याचे समजा लाख दोन लाख रुपये जे काही असतील ते द्यायचे म्हणले तर तो आकडा किती जातो त्याचा विचार करा.
दादा, मराठा आरक्षणाच्या बाबतीत नेमकं काय चुकलं राज्य सरकारचं? फडणवीस सरकारच्या काळात हा कायदा झाला, परत तुमची सर
राज्य सरकारचं काही चुकलं नाही. कायदा ज्यावेळेस झाला त्याच्या आधी एकमताने ठराव झालेला होता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, सर्वच राजकीय पक्षांनी एकमुखाने पाठिंबा दिलेला होता. त्याच्याबद्दल हायकोर्टामध्ये देखील ते मान्य करण्यात आलं. ज्यावेळेस केंद्रा भारत सरकार म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये अपील करण्यात आलं, काही जण गेली तिथं, तिथं तारखा पडल्या. त्यावेळेस फडणवीस साहेबांचं सरकार असताना जे वकील होते ती जशीच्या तशी टीम ठेवलेली होती. उलट ॲडिशनलचे काही वकील लोक तिथं जास्तीचे दिलेले होते. आपण जर नीट निकाल वाचला तर त्या निकालामध्ये त्यांनी पाठीमागच्या काळामध्ये तामिळनाडूनी आरक्षण पन्नास टक्केच्या वर दिलं किंवा इतर राज्यांनी दिलं, त्याला कुठेही धक्का लावलेला नाही. त्याच्यामुळे त्याला कुठेही धक्का न लावला न लावता त्यांनी एवढा फक्त निर्णय की अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा ह्यांना अधिकार नव्हता असं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी एक हेही सांगितलं की बाबा लोकसभा, भारत सरकार किंवा राष्ट्रपती ह्याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात. त्याच्याबद्दल स्वतः राज्याच्या प्रमुखांनी मधी एक जनतेला आव्हान करत असताना सांगितलं की आपण हे कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशाच प्रकारची महाविकास आघाडीची पण भूमिका आहे. आता काही जण एक वेगळं राजकारण करून किंवा आमचं सरकार असताना त्या वेळेस हा निर्णय इथं ग्राह्य धरण्यात आला, परंतु आता ह्यांनी दुर्लक्ष केलं असं काहीतरी चुकीच्या प बातम्या पसरवल्या जात आहेत. वास्तविक त्याला काही अर्थ नाही आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी सर्वतोपरी लक्ष घातलं आणि फक्त सरकार नाही, इतर पण संघटनांना त्यांची त्यांची बाजू तिथं मांडण्याचा आणि तिथं वकील देण्याचा अधिकार होता. त्याच्यावर सगळ्यांनी आपल्या आपल्या परीनं प्रयत्न केला, परंतु शेवटी सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. हा निकाल धक्का देणारा आहे अशा पद्धतीचा निकाल आला. पण राज्य सरकार या वर्गाला इतर वर्गावर कुठेही अन्याय न होऊन देता आरक्षण मिळवून देण्याच्या करता कटिबद्ध आहे. त्यामध्ये वेळ पडली तर पुढच्या अधिवेशनामध्ये किंवा एखादं एक दिवसाचंही अधिवेशन बोलवायची गरज असेल तर एक दिवसाचं अधिवेशन, नाहीतर जुलैमध्ये अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये तशा प्रकारचा ठराव करून जसं भारत सरकारने तीनशे सत्तरावं कलम हे रद्द त्या ठिकाणी केलं, तशा प्रकारे पार्लमेंटला तर